नमस्कार मित्रांनो, पाहूयात आजचे दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सर्वप्रथम बघितलं तर कोल्हापूर या ठिकाणी एकूण आवक आलेली आहे सहा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर अठ्ठावीसशे, सर्वसाधारण दर एकोणावीसशे. जालना बाजार समिती एकूण आवक एकशे चार क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर दोन हजार. छत्रपती संभाजीनगर एकूण आवक दोन हजार नऊशे बावीस क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर बावीसशे, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास. मुंबई कांदा बटाटा मार्केट एकूण आवक तेरा हजार दोनशे सतरा क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर अठ्ठावीसशे, सर्वसाधारण दर एकोणावीसशे. कराड बाजार समिती एकूण आवक नव्याण्णव क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर पंचवीसशे. अकलूज बाजार समिती एकूण आवक तीनशे चाळीस क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर एकोणावीसशे. येवला बाजार समिती एकूण आवक दहा हजार क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार चारशे ऐंशी, सर्वसाधारण दर बावीसशे पंच्याहत्तर. येवला अंदरसूल एकूण आवक पाच हजार क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर पंचवीसशे तेरा, सर्वसाधारण दर बावीसशे पन्नास. जळगाव बाजार समिती एकूण आवक चौदाशे एकवीस क्विंटल, किमान दर सहाशे सत्तावीस, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर पंधराशे बहात्तर. मालेगाव मुंगसे एकूण आवक पंधरा हजार क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर एकवीसशे. नागपूर बाजार समिती एकूण आवक दोन हजार क्विंटल, किमान दर चौदाशे, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर सव्वीसशे. कळवण बाजार समिती एकूण आवक चार हजार नऊशे क्विंटल, किमान दर तेराशे, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर बावीसशे एकावन्न. मनमाड बाजार समिती एकूण आवक चार हजार क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर चोवीसशे चोवीस, सर्वसाधारण दर एकवीसशे पन्नास. नेवासा गोडेगाव एकूण आवक पाच हजार चारशे अडोतीस क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर बावीसशे. पिंपळगाव सायखेडा एकूण आवक दोन हजार नऊशे पंधरा क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर बावीसशे. उमराणे बाजार समिती एकूण आवक अठरा हजार पाचशे क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर सव्वीसशे सव्वीस, सर्वसाधारण दर बावीसशे. सांगली फळ आणि भाजीपाला एकूण आवक पाच हजार तीनशे शहाण्णव क्विंटल, किमान दर बाराशे, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर एकोणावीसशे. पुणे बाजार समिती एकूण आवक तेरा हजार एकोणचाळीस क्विंटल, किमान दर चौदाशे, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. पुणे पिंपरी बाजार समिती एकूण आवक पंधरा क्विंटल, किमान दर एकवीसशे, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर एकवीसशे. पुणे मोशी बाजार समिती एकूण आवक चारशे बेचाळीस क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर पंधराशे. कर्जत अहमदनगर एकूण आवक एकशे सत्त्याऐंशी क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर पंधराशे. मंगळवेढा बाजार समिती एकूण आवक एकशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर पंचवीसशे. पिंपळगाव बसवंत एकूण आवक वीस हजार नऊशे क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर एकोणतीसशे चाळीस, सर्वसाधारण दर बावीसशे पंच्याहत्तर.